Audio Jungle. Audio Jungle.
सिंदखेडराजा येथे आमदार मनोजभाऊ कायंदे यांच्या प्रेरणेने लैंगी स्पर्धा संपन्न. सिंदखेड राजाचे आमदार माननीय मनोजभाऊ कायंदे यांच्या प्रेरणेतून गोर बंजारा एक दिवसीय लैंगी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. स्पर्धेमध्ये आलेल्या टीमला भरघोस बक्षिसांचे वाटप करण्यात आले. जवळपास एक लाख एकसष्ट हजार बक्षिसे वितरण करण्यात आली. सिंदखेडराजा मतदारसंघातील प्रतिष्ठित बंजारा समाज बांधवाकडून या कार्यक्रमात बे बक्षिसांची रक्कम प्रदान करण्यात आली. बंजारा समाजाची सांस्कृतिक धरोहर टिकून राहावी, समाजाची बोलीभाषा, परंपरा, संस्कृती स्पर्धेच्या माध्यमातून ती जिवंत ठेवण्याचे प्रयत्न करण्यात आला. जवळपास तीस ते पस्तीस टीम यामध्ये सहभागी झालेली होती. सिंदखेडराजा विधानसभा मतदारसंघाचे आमदार मनोजभाऊ कायंदे यांनी स्पर्धकांना बक्षिसांचे वितरण केले. जिल्ह्यातून आणि जिल्ह्याच्या बाहेरून अनेक टीमने यामध्ये सहभाग घेतला होता. श्यामभाऊ जाधव, प्रा अरविंद चव्हाण, वितेश चव्हाण, रमेश राठोड, डॉक्टर राठोड, लक्ष्मण राठोड, प्राचार्य दत्तात्रय चव्हाण, उमेश राठोड, छोटू पवार इत्यादी असंख्य समाजबांधव उपस्थित होते. महाराष्ट्र लोकन्यूज चॅनलसाठी विदर्भ विभागीय उपसंपादक रघुनाथ आगाव, सिंदखेड राजा.
तिन्ही जिल्ह्यातून या ठिकाणी मोठ्या संख्येनं लेंगी स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी महिला भगिनी आणि आमचे बांधव या ठिकाणी.
बातम्या व नवीन अपडेटसाठी महाराष्ट्र लोकन्यूज चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल बटन दाबायला विसरू नका, जेणे काय होईल, आम्ही जे नवीन व्हिडिओ अपलोड करू तो आपणास मिळून जाईल.